छत्रपती शिवाजी महाराज की.
करत असताना मात्र दुर्दैवाने इथला सत्ताधारी किंवा इथला विरोधक देखील, इथला आमदार खासदार, इथले विद्वान देखील या न्यायिक मागणीकडे लक्ष देत नाही. इतरांच्या मागण्याकडे लक्ष देणारा इथला सत्ताधारी आणि विरोधक तो मात्र या भोळ्या भाबड्या देशभक्त प्रामाणिक मातंग समाजाच्या न्यायिक मागणीकडे लक्ष देत नाही. आमचं अनेक वर्षापासूनचं मागणं आहे की या ठिकाणी जे आम्हाला एकत्रित तेरा टक्के आरक्षण आहे त्या तेरा टक्के आरक्षणाच्या मागाच्या लोकसंख्येच्या प्रमाणातला चतकोर तुकडा वेगळा करून दे, आम्ही आमचं खात बसतो. ही न्यायिक मागणी या ठिकाणी घेऊन जात असताना मात्र इथली व्यवस्था लक्ष देत नाही. त्यामुळं पिढ्यानपिढ्या ज्या देवीला आम्ही आजपर्यंत साकडं घालत आलोत, ज्या देवीला आम्ही आजपर्यंत कोंबडं बकरं देत आलोत, ज्या देवीची आम्ही आजपर्यंत पूजा अर्चा करत आलोत, शेवटी त्या देवीकडे आम्ही या ठिकाणी साकडं घालण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी देवीला, या कुळस्वामीला आम्ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोत की आता या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, इथल्या राज्यकर्त्यांना तू सुदबुद्धी दे आणि या मातंग समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटू दे. मात्र या वर्षभरात हा जर निर्णय लागला नाही तर मी या ठिकाणी या महाद्वाराजवळ ही घोषणा करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये मातंग समाजाला हिंदू राहायचं का नाही याचा विचार करावा लागेल. आणि येणाऱ्या पुढच्या यात्रेपासून संपूर्ण या राज्यातल्या देवाधिकावरती हा मातंग समाज आणि इतक्या राजकीय पक्षावर देखील बहिष्कार घातल्याशिवाय राहणार नाही.
राज्य सरकार
मातंग समाज अनुसूचित जातीमध्ये अबकड करून वर्गवारी करून स्वतंत्र आरक्षणाची मागणी करत आहे. त्या अनुषंगाने गेल्या चार दशकापासून म्हणजे चाळीस वर्षापासून हा लढा चालू असताना गेल्या वर्षी ग- कोर्टाने निर्णय दिला की प्रत्येक राज्याला अधिकार आहे की प्रत्येक कुठली जात किती प्रगत आहे, किती शिकलेली आहे, किती अशिक्षित आहेत या गोष्टीचा अभ्यास करून त्या त्या वाट्याचं त्याला आरक्षण देण्याचा अधिकार राज्याला दिला असताना या ठिकाणी न्यायमूर्ती अनंत बदर समिती नेमलेली आहे. पहिल्यांदा याला तीन महिन्याचा अवधी, पुन्हा आठ महिन्याचा आणि आता सहा महिन्याचा अवधी मुदतवाढ वारंवार या हिंदू सरकार करून देण्यात आलेली आहे. आमचे देवाभाऊ म्हणतात ते हिंदूचं सरकार आहे, परंतु हिंदू असलेल्या मातंग समाजावर मात्र त्याच्या न्यायिक मागणीकडे मात्र दुर्लक्ष करतात. आताच आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेबांनी सांगितलेलं आहे की जर हिंदू म्हणून जर आम्ही तुमचे उत्सव साजरे करत असू, हिंदू म्हणून आम्ही तुमच्याकडे सगळ्या गोष्टी तुमच्या हिंदू धर्माच्या पालन करत असू आणि तरी देखील तुम्ही आमच्यावर अन्याय अत्याचार करत असाल तर नक्कीच आता लहुजी शक्ती सेना यापुढील काळामध्ये धर्मांतर करेल की काय याचा सुद्धा अभ्यास करण्याची आता आम्हाला गरज वाटत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षात्कार करून या यवनांना त्यांना हरवून हिंदूंचं राज्य करणारे आणि सगळ्या तमाम या महाराष्ट्रातली जनता सुख करणारे छत्रपतींना आशीर्वाद देणारे आई तुळजाभवानीच्या चरणी मातंग समाजाचं अबकड वर्गीकरण व्हावं यासाठी हा तमाम भोळा बाबळा मातंग समाज या ठिकाणी आलेला आहे. आईला साकडं घातलेलं आहे. आई, तू सगळ्याचं कल्याण केलेलं आहे, परंतु तुझे बही तुझ्या बहिणीचे म्हणजे मातंगी देवीचे आम्ही वंशज आहेत मातंग समाज, त्यांचंही आज भलं व्हावं याही समाज या समाजाला विकासाची गरज आहे आणि म्हणून आज साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे मातंग समाज. जर या आमच्या मागण्या जर लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू धर्मात राहावं का नावं न राहावं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग भविष्यामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून धर्मांतराची चळवळ आम्हाला उभा करावी लागेल. मग आम्ही कधी मुस्लिम धर्म स्वीकारायचा आम्हाला विचार करावा लागेल, कधी ख्रिश्चन धर्म स्वीकाराचाही आम्हाला विचार करावा लागणार. लवकरात लवकर शासन प्रशासन जे चालवणारे लोक आहेत या गंभीर लक्ष विषयाकडे लक्ष देऊन तात्काळ आमच्या या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा येणारा आंदोलन आमचं वेगळ्या पद्धतीचं लहुजी शक्ती सेनेचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र.